Hello everyone, welcome to OO Academy. पहा, DMER ची जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे ती तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. त्यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजेच लॅबोरेटरी असिस्टंट अशी एक पोस्ट आहे. त्या रिगार्डिंग त्याची पात्रता काय आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागणार आहे, त्याच्यासाठी सिलेबस काय असणार आहे, किती पोस्ट आहेत, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका याची जी काही एक्झाम डेट आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि अकॅडमीमध्ये त्या सगळ्यासाठी जे काही पोस्ट आहेत, ANM JNM आहे, लॅब टेक्निशियन आहे, तसेच औषध निर्माता असेल किंवा बाकीच्या ज्या काही पोस्ट आहेत, पशुधन पर्यवेक्षक, या सगळ्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. यामध्ये सिलेबस जो तुमचा अपडेटेड सिलेबस आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा तो कंप्लीट कव्हर केला जाणार आहे, त्याचं रिव्हिजन घेतलं जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या देखील तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. या रिगार्डिंग तुमचे जर काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. आता आपण पाहूया DMER मध्ये प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी जे काही वेकन्सी आलेली आहेत त्याची डिटेल इन्फॉर्मेशन. यामध्ये बघा, तुम्हाला सर्वांना माहिती की जी काही फॉर्म फिलिंगची डेट आहे 19 जून ते 9 जुलै पर्यंत असणार आहे. आणि पहा, प्रयोगशाळा सहाय्यक याच्यासाठी जे आहे 170 एवढ्या वेकन्सीज आलेल्या आहेत. बघा, 170 एवढ्या वेकन्सीज आहेत. S7च्या अकॉर्डिंगली 21,700 ते 69,100 एवढं पे स्केल जे आहे प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी असणार आहे. आणि एकदा सांगते, प्रयोगशाळा सहाय्यक या पोस्टसाठी जे आहेत 170 वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत DMER मध्ये. ठीक आहे. यानंतर पहा, जी त्या प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी जी काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन लागणार आहे त्यामध्ये पहा, प्रयोगशाळा सहाय्यक याचाच अर्थ लॅबोरेटरी असिस्टंट आहे आणि त्याच्यामध्ये Bachelor of Paramedical Technology in Laboratory or BSc in Paramedical Technology in Laboratory हे तुमचं कंप्लीट असायला पाहिजे. म्हणजे BSc in Paramedical Technology in Laboratory किंवा तुम्ही Bachelor of Science with Physics, Chemistry or Biology, म्हणजे BSc Physics, Chemistry, Biology हे जरी असेल तरी तुम्ही तो जो फॉर्म आहे तो फिलअप करू शकताय. पण त्याच्यासोबत तुमच्याकडे डिप्लोमा सर्टिफिकेट इन लॅबोरेटरी हे असणं गरजेचं आहे. You should have valid registration as per Maharashtra Paramedical Council Act 2011. पण याच्यासोबत तुमच्याकडे हे जे रजिस्ट्रेशन आहे महाराष्ट्र पॅरामेडिकल ऍक्टचं ते असणं गरजेचं आहे. And preference shall be given to the candidate having minimum 1 year of experience. म्हणजे फॉर्म फिलअप करण्यासाठी किंवा एक्झाम देण्यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज नाहीये. जर दोन कॅन्डिडेटला सेम मार्क्स जर मिळाले तर त्या केसमध्ये तो क्रायटेरिया वापरला जाईल की एक्सपिरियन्स ज्या व्यक्तीला आहे मग तिथे त्याला प्रेफरन्स मिळेल. पण फॉर्म फिलअपसाठी आणि एक्झाम देण्यासाठी असा काही क्रायटेरिया नाहीये, एक्सपिरियन्सची काही गरज असण्याची आवश्यकता नाहीये.
फक्त तुमच्याकडे ही डिग्री असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमची जी BSc आहे आयदर फिजिक्स, केमिस्ट्री किंवा बायोलॉजी याच्यामधून कंप्लीट होणं गरजेचं आहे आणि त्याच्यासोबत तुमच्याकडे डिप्लोमा सर्टिफिकेट इन लॅब जे आहे ते असणं गरजेचं आहे. अदरवाईज तुमच्याकडे bachelor of paramedical technology in laboratory याची डिग्री असली तरीही चालणार आहे. ठीक आहे. यानंतर आपण पाहूया याच्यासाठी जे काही वेकन्सीज आलेल्या आहेत, 170 वेकन्सीज आहेत हे आपण पाहिलेलं आहे. आणि फॉर्म फिलअपसाठी बघा, जो काही खुला म्हणजे ओपन कॅटेगरीमधून तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा असेल तर त्याची जी फी आहे ती 1000 रुपीज आहे आणि कॅटेगरीमधून जर तुम्ही रिझर्वेशन क्लेम करत असाल तर तुम्हाला तुमच्यासाठी 900 रुपीज फी असणार आहे. म्हणजे 900 रुपये जे कॅन्डिडेट कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करणार आहेत त्यांच्यासाठी फी आहे आणि ओपन कॅटेगरी कॅन्डिडेटसाठी 1000 रुपये फी असणार आहे. आणि त्यांनी एक्स्ट्रा याच्यामध्ये नमूद केलेलं आहे बघा की जी काही परीक्षेचं शुल्क आहे ते नॉन रिफंडेबल असणार आहे, म्हणजे ते तुम्हाला परत मिळणार नाही. एकदा तुम्ही फॉर्म फिलअप केला आणि तुमची फी जर पे केली तर त्यानंतर जी फी तुम्ही पे केलेली आहे ती तुम्हाला रिटर्नेबल नाहीये, ती तुम्हाला परत मिळणार नाही कोणतंही कारण असलं तरी. ठीक आहे. बघा यानंतर आपण बघूयात की लॅबोरेटरी असिस्टंट ही जी पोस्ट आहे त्याच्यासाठी तुम्हाला किती लोकांसाठी रिझर्वेशन वगैरे दिलेलं आहे. तर बघा प्रयोगशाळा सहाय्यक याचे एकूण 170 पदं आहेत. वेतन श्रेणी तुम्हाला सांगितलेली आहे S7च्या अकॉर्डिंगली 21,700 ते 69,100 एवढं वेतन जे आहे ते तुम्हाला मिळू शकते. आता बघूयात आपण हे प्रयोगशाळा सहाय्यक यामध्ये बघा टोटल जी रिक्त पदं आहेत 170 आहेत, त्याच्यामध्ये एकूण 170 पदं आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती ज्या आहेत त्यांच्यासाठी 22 पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि त्यामध्ये सर्वसाधारण 7 आहेत. महिलांसाठी 7 पदं जी आहेत ती रिक्त आहेत, म्हणजे महिलांना रिझर्वेशन क्लेम करायचं आहे असेल तर त्यांच्यासाठी 7 पोस्ट जे आहेत ते असणार आहेत अनुसूचित जातीमध्ये. अनुसूचित जमातीमध्ये बघा 14 पदं जी आहेत अनुसूचित जमातीसाठी राखीव असणार आहेत. विजा अ याच्यासाठी 2 पदं राखीव आहेत. ब ज ब याच्यासाठी 4 जे काही पोस्ट आहेत त्या वेकंट आहेत. ब ज क यांच्यासाठी 4 आहेत. ब ज ड याच्यासाठी 3 आहेत आणि इतर मागासवर्ग यांची 25 पदं आहेत. त्याच्यानंतर SEBC यांची 17 आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत त्यांच्यासाठी 19 पदं जी आहेत ती सेपरेट रिझर्वेशन प्रोव्हाइड केलेलं आहे आणि अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरी यांच्यासाठी 56 पदं जी आहेत ती राखीव आहेत आणि टोटल अशी 170 जी आहेत ती पदं असणार आहेत. त्याच्यामध्ये बघा वुमन रिझर्वेशन आहे, खेळाडूंसाठी 5% जे आहे ते रिझर्वेशन असणार आहे, माजी सैनिक प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी पण रिझर्वेशन दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बघा याच्यामध्ये 170 पदांचे विभागणी कशा पद्धतीने केलेली आहे हे मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे.
त्यानंतर बघा, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सेक्शन, मी सिलेबस पण अपलोड केलेला आहे. पहा, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सेक्शन असे दोन सेक्शन असणार आहेत. नॉन टेक्निकलचा जे क्वेश्चन्स आहेत ते 60 क्वेश्चन आहेत, प्रत्येकी 15 असे असणार आहेत. मराठी, इंग्लिश, जीके आणि रिझनिंग असे 4 नॉन टेक्निकल सेक्शन आहेत आणि 40 क्वेश्चन जे असणार आहेत ते तुमचे टेक्निकल सिलेबसवरती असणार आहेत. पण आणखी DMER जो तुमचा टेक्निकल सिलेबस आहे तो डिक्लेअर केलेला नाहीये. जसं त्याबद्दल इन्फॉर्मेशन कळेल तसा तो तुमच्यापर्यंत ती इन्फॉर्मेशन देखील पोहोचवण्यात येणार आहे. आणि नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये प्रत्येक सेक्शनमध्ये 15 क्वेश्चन्स हे असणार आहेत, म्हणजे मराठीचे 15, इंग्लिशचे 15, GK GS चे 15 आणि रिझनिंग हे मिळून 30 क्वेश्चन, असे टोटल 60 क्वेश्चन जे आहेत ते असणार आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जे काही आहे तुमचा सिलेबस त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. सिलेबसमध्ये कोणते टॉपिक स्टडी करायचे याबद्दल लवकरच DMER कडून कळवण्यात येईल. ठीक आहे, आणि जे काही तुमचा टेक्निकल सिलेबस असणार आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन आणखी त्यांनी डिक्लेअर केलेले नाही की कोणते टॉपिक आहेत, पण जसे ते टॉपिक ते डिक्लेअर करतील टेक्निकल सिलेबसचा, टेक्निकल सब्जेक्टचा सिलेबस तो तुमच्यापर्यंत डेफिनेटली पोहोचवण्यात येईल. आणि पहा, DMER जी काही भरती आलेली आहे त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये जे काही आहेत बॅचेस सगळ्या सुरू झालेल्या आहेत, जसं की औषध निर्माता आहे, प्रयोगशाळा सहाय्यक असेल किंवा प्रयोगशाळा तंत्रज्ञ, या सगळ्यासाठी अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती की लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट याच्यासाठी जवळपास 350 प्लस, म्हणजे आत्ताच आपण बघितलं लॅबोरेटरी असिस्टंट, प्रयोगशाळा सहाय्यक याच्यासाठी 170 पदं आहेत आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ याच्यासाठी 181 पदं आहेत, म्हणजे टोटल 350 प्लस दोन्ही मिळून जे आहेत ती पदं आहेत. आणि त्या सगळ्यासाठी आणि औषध निर्माता याची 207 पदं आहेत. तर या दोन्हीसाठी जे आहेत अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. आणि या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी पात्रता काय लागणार आहे, अभ्यासक्रम कशा पद्धतीचा असणार आहे आणि बाकी डिटेल इन्फॉर्मेशन. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जे काही प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी हे डिटेल अनालिसिस जे आहे ते पाहणार आहोत. जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.